या ठिकाणी राज्यस्तरीय सभा महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती महासंघाने आयोजित केली आणि राज्यातील सर्व सभापती उपसभापतींना बोलवलं, त्याबद्दल मी या महासंघाचे सर्वप्रथम आभार मानतो. या ठिकाणी नाटा साहेबांनी अतिशय ज्यांनी संवाद साधला, त्यानंतर उपसभापती साहेब संतोषजी सोमवंशी साहेब आणि हिंगणघाट येथील एक अभ्यासक नेतृत्व ॲडव्होकेट आहेत आणि सर्व संचालक मंडळ आणि विशेषतः माझ्या तालुक्यातले माजी सभापती आणि ज्यांचे असे आमचे या संचालक मंडळावर आमचे मित्र आदरणीय पोपटराव अण्णा सोनवणे आणि सर्व संचालक मंडळ मित्रांनो, आमच्या साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीला सर्वप्रथम या शासनाच्या निर्णयाचा फटका बसला. माझ्या तालुक्यामध्ये 6 खाजगी मार्केट कमिटी स्थापन करण्यात आल्या आणि 15 थेट लायसन देण्यात आले आणि त्याच्यामुळे 60 ते 70% उत्पन्न या कृषी उत्पन्न बाजार समितीचं आमचं बुडलेलं आहे आणि कोणत्याही प्रकारचं नियम नाही. औरंगाबाद हायकोर्टाने 2023 मध्ये 12/7/2023ला आमच्या साक्री मार्केट कमिटीला आदेश केला की माथाडीची नोंदणी केल्याशिवाय तुम्ही मार्केट कमिट्या चालू करायच्या नाही. आणि एकीकडे या पणन संचालकांनी माझ्या तालुक्यामध्ये 4 थेट मार्केट कमिट्या स्थापन केल्या आणि मुख्य मार्केट कमिटीपासून 2 किलोमीटरवर खाजगी मार्केट कमिट्या स्थापन केल्या आणि मला ज्ञान असलेल्या नियमाप्रमाणे 5 किलोमीटरच्या आतमध्ये खाजगी मार्केट कमिट्या स्थापन करता येत नाही, पण सगळे नियम धाब्यावर बसवले. आणि जे थेट भुसारच्या खरेदी करतात लायसनवाले त्यांच्यावर कोणताही नियंत्रण नाही. जे माझ्या साक्री तालुक्यात पिंपळनेर येथे एक खाजगी मार्केट कमिटी आहे, रोज तो आवक टाकतो, 200 वाहनं आले, 500 वाहनं आले आणि मागच्या पूर्ण वर्षामध्ये 22,000 रुपये फक्त शेअर्स भरला. म्हणजे या शासनातही या लोकांना काहीतरी अभय आहे या मतापर्यंत आम्ही येऊन पोचलेलो आहोत. आणि जर समजा हे कार्यक्षेत्र फक्त तालुका न ठेवता फक्त आवार ठेवलं तर हे सगळं एवढं स्ट्रक्चर आहेत, एवढे कर्मचारी आहेत, त्यांची उपासमार होईल.
कर्ज घेतलेलं आहे ते फेडलं जाणार नाही. स्ट्रक्चरसाठी माझ्या मार्केट कमिटीवर 2 कोटी रुपये कर्ज आहे, होत नाही. रोज शेतकऱ्यांच्या खिशातून पैसे काढले जातात. मी सांगितलं पणन संचालक महोदयांना, हे पैसे घेतात खाजगी मार्केट कमिटीवाले, हे नियमानुसार आहे, योग्य का अयोग्य एवढं उत्तर द्या, ते प्रोसिडिंगमध्ये लिहिलं जात नाही. मी म्हटलं याच्या पुढे मिटिंगांना आम्ही येणार नाही, तुम्ही याचा व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये घ्या, त्याची नोंद घ्या, नाही तर आम्हाला व्हिडिओ काढू द्या. व्हिडिओ काढला जात नाही, खोटं प्रोसिडिंग लिहिलं जातं साहेब. आणि माझ्यासारख्या मला वाटतं अनेक मार्केट कमिट्यांमध्ये हा परिणाम झाला असावा. आणि हे हा त्याच मार्केट कमिट्या चालत नाही आणि हेच खाजगी मार्केट कमिटी चालवाल, कोणतीही नवीन खाजगी मार्केट कमिटी चालणार नाही. आणि माझी अजून एक मुद्दा मला लक्षात आला की पणन मंत्री महोदयांनी पुण्याला सांगितलं होतं की खाजगी मार्केट कमिटींचा जो शेअर्स येईल त्याचे 50% उत्पन्न सरकारी मार्केट कमिटींना देण्यात यावा. आणि त्या बाबतीत मी कोठारी साहेबांना विनंती करतो की उद्या मिटिंगामध्ये हा पण मुद्दा घेतला गेला पाहिजे. आणि हे काही आमच्या समस्या आहेत त्या लेखी स्वरूपात.